शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय विद्यार्थी सेनेचे त्र्यंबकेश्वर तालुका युवा नेते गोरखभाऊ मोरे यांच्या वतीने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दहावी बारावी पाच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख निवृत्ती अण्णा लांबे, भारतीय विद्यार्थी सेना नाशिक उपजिल्हा प्रमुख शंकरभाऊ खांडबहाले, त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख दत्तू मोरे, केटीएचएम कॉलेजचे माजी विद्यार्थी प्रतिनिधी दिगंबर मोरे, युवा सेना नेते संदीपभाऊ मोरे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ खांडबहाले, सामाजिक कार्यकर्ते महेशभाऊ महाले आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी गणेश गोडसे, संदीप बोडके, शंकर महाले, अमोल मोरे, मयूर मोरे, विशाल मोरे यासह इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यात भारतीय विद्यार्थी सेनेचे युवा नेते गोरख मोरे यांच्यासह किरण मोरे, अक्षय वाघमारे, सुनील महाले यांचे योगदान लाभले. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी दिगंबर मोरे, त्र्यंबकेश्वर.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोरखभाऊ मोरे, युवा नेते, भारतीय विद्यार्थी सेना त्र्यंबकेश्वर तालुका. वाढदिवसाच्या निमित्त गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा, ठिकाण शिवसेना कार्यालय खंबाळे.